श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 63वा सर्ग वाचूया. बिभीषण बृहस्पतीप्रमाणे बुद्धिमान होता. त्याची वचने कशी तरी मोठ्या कष्टाने ऐकून घेऊन राक्षस यूथपतीमध्ये प्रधान महाकाय इंद्रजीत या तेथे जमलेल्या लोकांना उद्देशून म्हणाला, आपण माझे कनिष्ठ काका आहात. तुम्ही खूप घाबरलेल्या माणसाप्रमाणे ही निरर्थक बडबड का बरं करत आहात? ज्यानं या कुलात जन्म घेतलेला नाही तो पुरुष देखील अशा प्रकारे बोलणार नाही आणि असली कामं करणार नाही. पिताजी, आपल्या या राक्षस कुलातले हे लहान काका बिभीषणच एकटे बल, वीर्य, पराक्रम, शौर्य आणि तेज नसलेले आहेत. दोन मानव राजकुमार ते काय, त्यांची कितीशी किंमत? त्यांना तर आपला एखादा सर्वसाधारण राक्षस देखील मारू शकेल. काका, डरपोकपणानं तुम्ही आम्हाला का बरं घाबरवत आहात? मी तिन्ही लोकांचा स्वामी असलेल्या देवराज इंद्राला देखील स्वर्गातून उच्चाटन करून भूतलावर आणून वसविलं होतं. त्यावेळी साऱ्या देवांनी भयभीत होऊन पलायन करून सर्व दिशांना आसरा घेतला होता. मी हट्टपूर्वक ऐरावत हत्तीचे दोन दात उखडून त्याला पृथ्वीवर लोळविलं होतं. त्यावेळी तो जोरजोरात चित्कारत होता. आपल्या या पराक्रमानं मी साऱ्या देवांना संतप्त करून सोडलं होतं. जो देवांच्या गर्वाचं घर खाली करू शकतो, जो मोठमोठ्या दैत्यांना शोकमग्न करू शकतो, तसंच जो उत्तम बलपराक्रमानं संपन्न आहे, तो माझ्यासारखा वीर मनुष्य जातीच्या दोन साधारण राजकुमारांशी सामना करू शकणार नाही काय? इंद्रतुल्य तेजस्वी महापराक्रमी दुर्जय वीर इंद्रजिताचे हे म्हणणे ऐकून शस्त्रधारीत श्रेष्ठ असलेला बिभीषण उत्तरादाखल बोलू लागला. त्याचे बोलणे महान अर्थाचे युक्त होते. तो म्हणाला, इंद्रजिता, अजून तू बालक आहेस. तुझी बुद्धी अपरिपक्व आहे. तुझ्या मनात कर्तव्य अकर्तव्य याचा का यथायोग्य निश्चय झालेला नाही. म्हणून तूही विनाशासाठी खूप अशा निरर्थक गोष्टी बोलत आहेस. इंद्रजिता, तू रावणाचा पुत्र असलास तरी त्याचा वरवरचाच मित्र आहेस. आतून तर तू पित्याचा शत्रूच आहेस असं वाटतं. आणि तू श्री रघुनाथांद्वारा राक्षस राजाच्या विनाशाच्या गोष्टी ऐकूनही मोहवश होऊन त्याच्या होला हो करीत आहेस. तुझी बुद्धी मोठी खोटी झाली आहे. तू तर स्वतः वधासाठी योग्य आहेस, पण ज्यानं तुला इथं बोलावून आणलं तोही वध्य आहे. ज्यानं आज तुझ्यासारख्या अत्यंत दुस्साहसी बालकाला या सल्लागारांजवळ येऊ दिला आहे तो प्राणदंडाला योग्य आहे. इंद्रजिता, तू अविवेकी आहेस. तुझी बुद्धी परिपक्व नाही. विजयानं तर तुला स्पर्शही केलेला नाही. तुझ्या अल्पबुद्धीला साजेसाच तुझा स्वभाव तिखट आहे. तू अत्यंत दुर्बुद्धी, दुरात्मा आणि मूर्ख आहेस, म्हणून मुलांसारखाच बालिश बडबड करतो आहेस. भगवान श्रीरामांद्वारे युद्ध पुकारलं गेल्यावर शत्रूसमक्ष त्यांनी सोडलेले तेजस्वी बाण साक्षात ब्रह्मदंडाप्रमाणे प्रकाशित होतात. ते बाण प्रत्यक्ष कालाप्रमाणे भासतात आणि यमदंडाप्रमाणे भयंकर असतात. त्यांना कोण सहन करू शकेल? राजन, आपण धन, रत्न, सुंदर आभूषण, दिव्यवस्त्र, विचित्र मणी हे सारं देवी सीतेसह श्रीरामांच्या सेवेला सादर समर्पण करू तरच शोकरहित होऊन आपण या नगरीत निवास करू शकू. रावणाच्या मस्तकावर काळ घिरट्या घालीत होता म्हणून बिभीषणाने जरी सुंदर, अर्थपूर्ण आणि हितकर उपदेश केला तरी तो डावलून रावण त्याला कठोर वाणीने म्हणाला, बंधू, शत्रू आणि क्रुद्ध अशा विषारी सर्पांच्या संगतीत राहावं लागतं तरी चालेल, परंतु जो मित्र म्हणवितो आणि शत्रूची सेवा करतो त्याच्या संगतीत कधीही राहू नये. राक्षसा, संपूर्ण लोकात सजातीय बंधूचा जो स्वभाव असतो तो मी चांगल्या प्रकारे जाणतो. स्वजातीचे लोक सदैव आपल्या अन्य स्वजातीयांच्या आपत्तीतच आनंद मानतात. निशाचरा, जो ज्येष्ठ असल्यामुळं राज्य मिळवून सगळ्यात प्रधान झाला असेल, राज्यकारभार चांगल्या प्रकारे करीत असेल आणि विद्वान, धर्मशील तसेच शूरवीर असेल, त्याचा देखील कुटुंबीजन अपमान करतात आणि त्याला खाली ओढण्याचा प्रयत्न करतात. स्वजातीय नेहमी एकमेकांवर संकट आल्यावर आनंद साजरा करतात. ते मोठे आततायी असतात. वेळप्रसंगी ते आग लावण्यास, विष देण्यास, शस्त्राचा वापर करण्यास, धन लुबाडण्यास तसेच क्षेत्राचं वा स्त्रीचं अपहरण करण्यासही मागंपुढं पाहत नाहीत. आपला मनोभाव ते लपवून ठेवतात, पण ते मोठे क्रूर आणि भयंकर असतात. पूर्वकालची गोष्ट आहे. पद्मवनातल्या हत्तींनी आपल्या हृदयातले भाव गाण्यात प्रकट केले होते. आजही ते श्लोकांच्या रूपात गायले आणि ऐकले जातात. एकदा काही लोक हातात पाश घेऊन येताना पाहून हत्तींनी जे गेय भाव व्यक्त केले होते ते मी सांगतो आहे ते ऐक. हत्ती म्हणाले, आम्हाला अग्नी, इतर शस्त्र तसेच पाश यापासून कसलाही भय नाही. आम्हाला खरं भय आमच्या स्वार्थी जातभाईपासूनच आहे.
हेच खरे भयानक आहेत. तेच आम्हाला पकडण्याचा उपाय सांगतील यात शंका नाही. तेव्हा संपूर्ण भयापेक्षा आम्हाला आमच्या जातबांधवांपासून प्राप्त होणारं भयच अधिक कष्टदायक वाटतं. ज्याप्रमाणे गायी गोरसानं संपन्न असतात, ज्याप्रमाणे स्त्रिया चपलतेनं संपन्न असतात, ज्याप्रमाणे ब्राह्मण तपस्येनं संपन्न असतात, त्याचप्रमाणे जात बांधवांपासून भयप्राप्ती अवश्य होतेच, कारण त्यांच्या ठाई ते भय विद्यमान असतं. तेव्हा सौम्या, आज सारं जग मला सन्मानानं वागवितं. मी ऐश्वर्यवान कुलीन आहे आणि शत्रूंच्या डोक्यावर स्थित आहे, या गोष्टी तुला इष्ट वाटणं शक्यच नाही. ज्याप्रमाणे कमलांच्या पानावर पडलेले पाण्याचे थेंब त्यावर टिकत नाहीत, त्याचप्रमाणे अनार्याच्या हृदयात सौदार्य टिकणं कधीही शक्य नाही. ज्याप्रमाणे शरद ऋतूत गरजणाऱ्या आणि कोसळणाऱ्या मेघजलात धरणी भिजविण्याची ताकद नसते, त्याचप्रमाणे अनार्यांच्या हृदयात आप्तजनांना सुखविण्याची स्नेहजनित आर्द्रता नसते. ज्याप्रमाणे भुंगा अत्यंत आवडीनं फुलातला रस पीत असला तरी तिथं थांबत नाही, त्याचप्रमाणे अनार्यांच्या हृदयात सुहृदांचा उचित असा स्नेह कधीच टिकत नाही. तूही असाच अनार्य आहेस. ज्याप्रमाणे भुंगा रसपानाच्या इच्छेनं काशफुलाकडं गेला तरी त्याला तिथं रस मिळत नाही, त्याचप्रमाणे अनार्याच्या हृदयात असलेल्या स्नेहाचा कुणालाही लाभ होत नाही, कारण त्या स्नेहाची तिथं वानवाच नसते. ज्याप्रमाणे हत्ती प्रथम स्नान करून पुन्हा सोंडेनं धूळ उधळून आपलं शरीर मलिन करतो, त्याचप्रमाणे दुर्जनांची मैत्री दूषित असते. कुलकलंक निशाचरा, तुझा धिक्कार असो. जर तू सोडून इतर कुणीही असली बडबड केली असती तर त्याला याच मुहूर्तावर आपले प्राण गमवावे लागले असते. बिभीषण न्यायाला धरून बोलत होता, तरी रावणाने तेव्हा त्याला याप्रमाणे कठोर वाक्ताडन केले. तेव्हा हातात गदा घेतलेला बिभीषण अन्य चार राक्षसांसह उड्डाण करून आकाशात निघून गेला. त्यावेळी अंतरिक्षात स्थित होऊन तेजस्वी भ्राता बिभीषण पुन्हा रावणाला उद्देशून बोलू लागला. तो अत्यंत क्रुद्ध झाला होता. तो म्हणाला, राजन, तुझी बुद्धी भ्रमिष्ट झाली आहे. तू धर्ममार्गावर नाहीस. तुझा मोठा भाऊ या नात्यानं तू खरं तर मला पितृस्थानी आहेस, म्हणून तू मला पाहिजे ते बोलू शकतोस. मात्र अग्रज असूनही मला तुझी ही कठोर वचनं सहन करणं कदापि शक्य नाही. दशानना, जे अजितेंद्रिय पुरुष कालाला वश झालेले असतात ते हिताच्या इच्छेनं सांगितलेली सुंदर नीतियुक्त वचनं देखील ग्रहण करत नाहीत. राजन, सदैव प्रिय वाटणारे, गोड गोड बोलणारे लोक पुष्कळ उपलब्ध असतात, परंतु जो ऐकायला अप्रिय तरीही परिणामी हितकर आहे असा उपदेश करतो, तसेच ऐकणारेही दुर्मिळ असतात. तू सर्व प्राण्यांचा संहार करणाऱ्या काळाच्या पाशात बद्ध झालेला आहेस. ज्याला आग लागलेली आहे अशा घरासारखी तुझी अवस्था नष्टप्राय झालेली आहे. अशा अवस्थेत तुझी उपेक्षा मी करू शकत नाही, म्हणूनच मी तुला हितकर सल्ला दिला होता. श्रीरामांचे सुवर्णभूषित बाण प्रज्वलित अग्नीसारखे तेजस्वी आणि तीक्ष्ण आहेत. श्रीरामांच्या त्या बाणांनी तुझा मृत्यू पाहू इच्छित नव्हतो, म्हणून तुझी समजूत घालण्याचा प्रयत्न केला. कालाला वश झाल्यावर मोठमोठे शूरवीर, बलवान आणि अस्त्रवेत्ते देखील वाळूच्या बांधाप्रमाणे नष्ट होऊन जातात. राक्षसराज, मी तुला हितचिंतक आहे, म्हणून मी हे सारे तुला सांगतो. जर ते तुला योग्य वाटले नाही तर त्यासाठी मला क्षमा कर, कारण तू माझा मोठा भाऊ आहेस. आता तू आपलं आणि राक्षसांसह या समस्त लंकापुरीचं सर्व प्रकारे रक्षण कर. तुझं कल्याण होवो. आता मी इथून निघून जाईन. माझ्याविना तू सुखी हो. निशाचरराज, मी तुझं हित इच्छितो, म्हणून मी वारंवार तुला अनुचित मार्गावरून जाण्यापासून परावृत्त करीत होतो, परंतु तुला माझं बोलणं चांगलं वाटलं नाही. वास्तवात ज्या लोकांचं आयुष्यच संपलेलं असतं ते जीवनाच्या अंतकाळी आपल्या सुहृदांनी सांगितलेल्या हितसल्ला देखील ऐकीत नाहीत. इथे 63वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 64वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.